नमस्कार मंडळी, तर फॅमिली व्लॉग, ट्रॅव्हल आणि आपल्या फॅमिली मज्जा मस्ती म्हणजेच bhari kalakar YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत करतं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप भारी असणार आहे, कारण की आज आमच्या घरी काकाचा बर्थडे आहे, सोबतच त्यांच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे. तर त्याच निमित्त आज वहिनी बनवणार आहे mutton biryani, पहिल्यांदा ट्राय करणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडंफार सेलिब्रेशन पण बघायला भेटणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर मी जातोय आता आमच्या किचनमध्ये, इथं वहिनी काहीतरी करतायत, बघूया. तर वहिनी, मग काय आज सर्वांसाठी स्पेशल काय बनवत आहे?
आज mutton biryani आहे स्पेशल.
हा,
आज आपल्या काकाच्या वेडिंग अॅनिव्हर्सरी पण आहे आणि बर्थडे पण आहे, तर आम्ही स्पेशल आज mutton biryani बनवत आहोत.
मग तुम्ही पहिला ट्राय केली होती की डायरेक्ट आता?
ही म्हणजे फर्स्ट टाइम आहे, मी फर्स्ट टाइम बनवते, बघू कशी बनते.
हा काय? तर मंडळी बघा, इकडे वहिनीने सर्व जे जे लागणार आहे सामान ते सर्व काढून ठेवलंय.
मटण जे आहे ते 2-3 वेळा चांगलं धुवून घ्यायचं आहे.
हा
कुठलंही मीठ असू दे, पण ते व्यवस्थित जे आहे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा मी ऑलरेडी इथे धुवून घेतलेले आहे स्वच्छ असं, ठीक आहे.
हा,
आणि हे सगळं लागणारं साहित्य आहे मटणासाठी. हे मसाले आहेत.
अच्छा,
इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, हा गरम मसाला आहे, धना पावडर आहे, इथे हा लाल तिखट पावडर आहे, मिरची पावडर, हे काश्मीरी आहे, हा घरचा आमचा मसाला आहे, तयार केलेला घरचा मसाला आहे, आणि हळद आणि मीठ आहे, ते चवीप्रमाणे मी घेतलेलं आहे अंदाजे.
अच्छा, मग आता चालू करताय लगेच?
हो, आणि ही लसूण, अद्रक आणि मिरची ह्याची पेस्ट आहे ही.
हा,
आणि हा तळलेला कांदा आहे. हा जो कांदा आहे असा ब्राऊन झाला पाहिजे, जास्त काळा पण नाही झाला पाहिजे आणि व्हाईट पण नाही, ब्राऊन झाला पाहिजे.
कांदा बघा मंडळी. अच्छा,
जर काळा झाला तर कडवट अशी टेस्ट येणार, म्हणून मरून करून घ्यायचा आहे तो. आणि ह्याच्यामध्ये हे आहे कोथिंबीर आणि पुदिना ह्या चिरून घेतलेला आहे.
हा,
आणि हा आहे लिंबाचा रस, 1.5 लिंबू रस आहे हा.
अच्छा, हा बघा लिंबाचा रस.
हा, आणि हे 300 ग्राम दही घेतलेलं आहे मी.
हा चालेल, चला मग आता तयारी करतायत तुम्ही बनवायला लगेच.
हो, सर्वात प्रथम जे आहे mutton biryani बनवण्यासाठी पहिला आपल्याला जे आहे मटणाला मॅरिनेट करून ठेवायचं आहे.
हे बघा मंडळी, तर किती किलो आहे मटन?
हे 2.5 किलो आहे मटण.
मटन 2.5 किलो मटन आहे, कारण की आमची 3 फॅमिली आहे आमच्या घरात, तरी पण नाही नाही 15 ते 16 माणसं असतील ना वहिनी, त्यासाठी एवढं सर्व साहित्य.
हो, तर आता आपण दही टाकूया. 300 ग्राम दही घेतलेलं आहे.
त्यानंतर ही पेस्ट आहे.
काय झालं तर?
हे सगळे मसाले आहेत, ते मी जे मगाशी सांगितले दोन दोन जे आहे स्पूनच्या हिशोबाने मी घेतलेले आहे आणि मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता.
हा चालेल. तर बघा इथं आता वहिनीने पहिला काय टाकले, दही टाकले आणि मग
दही टाकले, लसूण, अद्रक, मिरची ह्याची पेस्ट टाकलेली आहे आणि जे मगाशी सांगितलेले मी होते मसाले ते सगळे मसाले आपण.
हा म्हणजे सर्व बघून असं वाटतंय एकदम झणझणीत बिर्याणी अशी होणार आहे, mutton biryani homemade.
त्यानंतर आपण हा तळलेला कांदा, तळलेला कांदा आपण मॅरिनेट करायला सुद्धा वापरतो आणि जेव्हा आपण बिर्याणी बनवणार त्यानंतर बिर्याणी बनवून झाल्यावर वरून सुद्धा आपण टाकू शकतो.
कांदा.
काही जणांना आवडतो, काही जणांना नाही आवडत, तुमच्या चवीनुसार. त्यानंतर हा लिंबाचा रस आहे, मी 1.5 लिंबू घेतलेला आहे रस, कारण का ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे ना, त्यामुळे 1.5 लिंबू. आणि हे पुदिना आणि कोथिंबीर.
बघा इथे आता वहिनीने कांदा टाकलाय, पुदिना आणि कोथिंबीर पण टाकले.
आता ह्या सर्वाला व्यवस्थितपणे एकजीव करायचंय. एकजीव करण्यासाठी आपण इथे चमच्याचा वापर नाही करणार आहे, कारण की हाताने आपण चांगल्या प्रकारे त्याला एकत्र करू शकतो. सगळे मसाले पूर्ण त्या मटणाला लागले पाहिजे. हे मिक्स केल्यानंतर आपल्याला कमीत कमी 45 मिनिटं हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. काही जण जे आहे समजा दुसऱ्या दिवशी बनवायची आहे बिर्याणी, तर काही जण आदल्या दिवशीही मॅरिनेट करायला ठेवतात रात्रभर. पर एवढी काही गरज नाहीये, जर आपले फॅमिलीची आहे पार्टी तर तुम्ही 45 मिनिटं पण बस झाले. बघा हे आता चांगल्या प्रकारे सगळं एकजीव झालेलं आहे. ठीक आहे, चेक करून घ्यायचे तुम्हाला की सगळ्या मटणाला हे मसाले लागले का.
हा
कधी कधी खालचं जे आहे मटणाचे पीस राहतात ना, मसाला नाही लागत त्यांना, म्हणून खालतीवर खालतीवर असं करायचं आहे. ठीक आहे, तर बऱ्यापैकी आपले सगळं जे मसाले आहेत ते एकजीव झालेले आहे. आता आपण ह्या मटणाला 45 मिनिट जे आहे मॅरिनेट करायला ठेवूया.
बघा मंडळी, आपला इथं आता सर्व सेटअप करून झालेलं आहे रेडी. आता वहिनी बनवायला सुरुवात करणार आहे. काय मग वहिनी, झाली तयारी?
आता हा 45 मिनिट झालेले आहे.
हा.
चांगल्यापैकी आपलं हे मटण जे आहे मॅरिनेट झालेलं आहे आणि आता आपण पहिलं मटणाला आहे शिजवून घ्यायचं आहे, फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपण कुकरचा इथे वापर करणार आहोत, कारण मटण जे आहे ना चांगल्या प्रकारे शिजलं पाहिजे. त्यासाठी आपण जे मटणाला कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर आपण पहिलंच या मटणामध्ये सर्व काही मसाले मिक्स केलेले आहे. आता फोडणीसाठी आपण इथे मी 2 चमचे इथे तूप घेते. तुपाशिवाय बिर्याणीला चव येणार नाही. तूप नाही तर काही टेस्ट येणार नाही.
तर आता आपला पहिला 2 चमचे इथं तूप गेलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला इथे तेलाचा वापर करायचा आहे.
ट्यूबलाईटचा फोटो पाठव बोलतो.
काही जण अख्खा मसाला घेतात, गरम मसाला अख्खा टाकतात, पण तो आपल्या दाताखाली येतो, त्यामुळे आम्ही गरम मसाला ऑलरेडी त्याची पावडर ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर गरम मसाला, अख्खा गरम मसाला आपण जेव्हा तांदूळ शिजवणार तेव्हा आपण ह्या अख्खा गरम मसाल्याचा वापर करू, जेणेकरून आपल्याला नंतर ते गाळून काढता येतं. तर आता आपण इथे फक्त तेजपत्त्याचा वापर करणार आहोत. फोडणीसाठी तेजपत्ता टाकलेला आहे.
दुसरं टाकलं तेजपत्ता इकडे.
आपण शेगडीचा वापर करत आहोत, कारण का आपल्याला बिर्याणी जी आहे ती जवळपास आपली बिर्याणी 5 किलोपर्यंत बनेल. तर 5 किलो बिर्याणी आपल्या गॅसवर त्याला व्यवस्थितपणे शिजवता नाही येणार आणि आपल्याला त्याला दम पण द्यायचा आहे, तर ती प्रॉपर होण्यामुळे शेगडीचा वापर आम्ही केलेला आहे. तेजपत्त्यानंतर हा चिरलेला बारीक कांदा, जास्त करून चिरलेला कांदा तर कोण वापरत नाही, पण आपण आपल्या स्टाईलमध्ये करतोय त्यामुळे जरा फोडणीला हलकासा चिरलेला कांदा मी घेतलेला आहे. आणि हा जो लांब कापलेला कांदा आहे तो पुन्हा जेव्हा आपली बिर्याणी तयार होईल वरतून आपल्याला पुन्हा हा तळून कांदा टाकायचा आहे.
चालेल. तर बघा आता मंडळी, आता इथं टाकलाय आपला चिरलेला कांदा.
बारीक चिरलेला कांदा याला आपल्याला थोडंसं मरून होईपर्यंत मटणाच्या ह्याच्यासाठी कधी आता आपण जो मटणाचं हे बनवतोय, ग्रेव्ही बनवतोय, तर आपल्याला तेलाचा जास्त वापर नाही करायचा आहे. ऑलरेडी जे मटणाला आहे तेल सुटतं, तर जास्त आपण तेलाचा वापर फोडणी देताना नाही करायचा आहे. जेव्हा आपलं मटण शिजून होईल ना तेव्हा तुम्हाला दिसेल की ऑलरेडी ह्या मटणाचे सुद्धा वरून जे आहे तरी आलेली असते. चांगल्या प्रकारे ते हलवायचं आहे. कांदा आपला लागला नाही पाहिजे खाली.
वहिनी इकडं मटण
आता आपला हा जो कांदा आहे हा बऱ्यापैकी मरून झालेला आहे, बघा आपल्याला दिसतच असेल. ठीक आहे. आता आपल्याला जे मगाशी मॅरिनेट करून ठेवलेलं जे आहे मटण ते आपल्याला टाकायचं आहे. खूप चांगल्या प्रकारे असं मॅरिनेट झालेलं आहे, बघा तुम्हाला दिसून येईल इथे. आहा हा, किती छान. आता आपल्याला हे हळूहळू ह्याच्यामध्ये
एवढे मोठे मोठे वहिनीने पीस ठेवले, कारण की मटणाचा आनंद आपल्या मोठ्या पीस मध्येच खायला भेटणार आहे.
<laughs> आणि शिजल्यानंतर त्याचे तुकडे नाही व्हायला पाहिजे, ते गळून नाही जायला पाहिजे, म्हणून ते बिर्याणी मी मटण जे आहे आपण पीस बिर्याणीनुसारच केलेले आहे, बिर्याणी बनवायची आहे त्या हिशोबाने. आता आपण इथे पूर्ण मटण इथे टाकलेलं आहे. आता आपल्याला जे कांद्याला फोडणी दिलेली आहे आपल्याला ते थोडंसं इथे मिक्स करायचं आहे सगळं व्यवस्थितपणे. ठीक आहे. मटण शिजताना मटणाला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला इथे ग्रेव्ही बनवायला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. पण ह्या ज्या टोपाला मसाला आपला होता तिथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून मटण शिजताना खाली लागलं नाही पाहिजे आणि आपला मसालाही चिकटलेला वेस्ट नाही झाला पाहिजे. मोठे ग्लास गरम पाणी, हा कोमट जे आहे गरम पाणी घ्यायचे आहे, थंड पाणी नाही, गरम पाणी. असं गरम पाणी मी इथे 2 मोठे ग्लास टाकलेला आहे आणि चांगल्या प्रकारे हे मिक्स करायचं आहे. ठीक आहे, मिक्स झालेलं आहे. आता हे झालेलं आहे सर्व मिक्स. कुकरला आता आपल्याला 5 शिट्या करायच्या आहेत. 5 शिट्या झाल्यानंतर आपली मटणाची ग्रेव्ही रेडी होणार आहे.
आता हे आपण जे आहे बासमती तांदूळ घेतलेले आहे. ठीक आहे, हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत, बिर्याणीचे तांदूळ आहेत. ह्याचा कलर जो तुम्हाला असा लाल दिसतोय, तर तांदळामध्ये जुनं नवीन असं काही बासमती तांदूळचं हे नसतं. कारण काही जणांना वाटतं की अरे कलर असा आहे मग हे जुने आहेत, कलर सफेद आहे मग ते नवीन तांदूळ आहे, असं काही नाही आहे. काही बासमती जेव्हा तांदूळ तयार होतात मग ते तांदूळ चांगले राहावे पॅकिंगमध्ये म्हणून त्याला तेलाचा हात लावलेला असतो, म्हणून ते असे लाल दिसतात. पण ते चांगल्या प्रकारे धुवून घेतले मग शिजवताना ते सफेद तुम्हाला दिसणार. आता सध्या ते लालसर दिसत आहे, शिजताना ते तुम्हाला सफेद दिसणार. मग आपल्याला तांदूळ जे आहे हे भिजवत ठेवायचे आहे. 20 ते 25 मिनिटं जे आहे तांदूळ भिजवत ठेवायचे आहे, जेणेकरून पटकन आपल्याला ते तांदूळ शिजवता येतील. आता मटण आपण जे शिजायला ठेवलेलं तर आपल्या इथे शिट्या झालेल्या आहेत 5.
कुकर मध्ये मटण आहे म्हणजे
हा गरम आहे, आपण नंतर ते उघडून पाहूया. आता इथे आपण जे तांदूळ भिजत ठेवलेले ते झालेले आहे. मी आता पाणी काढून ठेवलेलं आहे. हे भिजलेले तांदूळ आहे. आपण इकडे पाणी हे जे आहे तांदूळ शिजण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. पाणी जेव्हा गरम होईल ना तेव्हा ते तांदूळ आपल्याला टाकायचे. तांदूळ जे आहे आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाहीये आणि 50-50 पण शिजवायचं नाहीये. 70 ते 80% आपले तांदूळ हे शिजले पाहिजे, त्यामुळे पहिलेच पाणी गरम करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेजपत्ता, हा अख्खा मसाला आहे, खडा मसाला, तो आपण टाकतो जेणेकरून आपल्या तांदळाला स्वाद. तूप सोडूया
तर बघा मंडळी, पहिला गरम पाण्यात खडा मसाला टाकला आणि त्यात 2 चमचे
तूप आणि स्वादानुसार मीठ टाक. त्यासाठी हलवून घ्यायचे. ऑलरेडी आपलं पाणी जे आहे इथे तापलेलं आहे. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला फक्त 5 मिनिटं ते शिजवावं लागेल, कारण का ऑलरेडी आपण तांदूळ जे आहे भिजत ठेवलेले आहेत ना.
कांदे.
आता सगळे आपण तांदूळ इथे टाकलेले आहेत, बघताय. आता सगळं हे बघा तांदूळ इथे टाकलेले आहेत. आता 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे शिजवायचे आहे, जास्त नाही शिजवायचे.
आता आपण जे तांदूळ इथे शिजायला ठेवलेले, मी सांगितल्याप्रमाणे इथे आपल्याला असे शिजवून घ्यायचे. बघा तुम्ही एखादा तुकडा उचला तांदळाचा, हे बघा तुकडे नाही झाले, पण हा आपला शिजलेला आहे तांदूळ. ठीक आहे, आता आपल्याला हे तांदूळ जे आहे पाण्यातून बाहेर काढायचे, असं घेऊ शकता. चाळण आहे आणि हे टोप आहे, जेणेकरून हा मी गाळून हे तांदूळ असे ठेवू शकतो.
तर बघा मंडळी, भात असा एकदम मस्त झालेला दिसतोय,
असा सुटसुटीत झाला पाहिजे. तर आपल्याला
उकळ पण आले.
हा इतका घेतला तुम्ही तर आपल्याला सज्ज करायचं आहे. हे सगळं पाणी असं गाळून होणार. हे बघा किती सुट्टा झाला भात, असा सुट्टा झाला पाहिजे. सुट्टा काढायचा आहे बघा अशा प्रकारे. त्यातला हे सगळे आपण तांदूळ भात जो आहे शिजलेला तो असाच गाळून टाकणार आहोत. आपण जे शिट्या दिलेल्या बघा आपलं मटण किती छान प्रकारे असं शिजलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं की तेल आपण कमी टाकलेलं आणि बघा हे आहे ना, हे मटणाचं तेल आहे जे शिजताना येतो. छानपैकी असं आपलं मटण शिजलेलं आहे. तुम्हाला असं शिजवल्यानंतर असं वाटेल थोडंसं कडक आहे, पण जेव्हा आपण दम देणार ना त्यानंतर ते पूर्णपणे शिजून जाणार. आणि हे आपले तांदूळ, आपला जो भात आहे हा इथं बघा कसा सुटसुटीत असा झालेला आहे भात. आता आपल्याला द्यायचा आहे दम. ठीक आहे, दमसाठी आपण जरा थोडंसं जरा इथे मी तूप टाकते आणि थोडं तूप आपल्याला वरतून पण टाकायचंय. हे तूप टाकले. आता मी ह्याच्यामध्ये हळूहळू भाजी सोडायची आपल्याला, हे जे मटण आहे त्याची ग्रेव्ही सोडायची आहे. आला का आपण?
तर मंडळी इथं बघू शकता वहिनींच्या बिर्याणीचा इतका भारी स्मेल आलाय ना इकडं, माझे डोळे चुरचुरलेत. आणि माझ्या इथं वहिनी बिर्याणी बनवायला, माझे डोळे चुरचुरले एकदम, पाणी वगैरे यायला लागलं डोळ्यातून. आणि ती का इकडं बसली आहे, तिने असं सांगितलं की पुढच्या
वेट करते बिर्याणी खायची
वेळी ती काहीतरी स्पेशल बनवणार आहे.
नक्कीच.
एक लेअर दिलेली आहे. ठीक आहे, आता आपण भात टाकूया त्याच्यावरती.
तर आपलं आपलं सर्व मटण इकडे टाकलेलं आहे आणि आता वरतून वहिनी भात टाकते, म्हणजे राईस जे आपल्याला भेटणार आहे मटन बिर्याणीच्या रूपात. आणि किती किलो बनवले?
आपले 2.5 किलो मटण होतं आणि 3 किलो आपण तांदूळ घेतलेले आहेत.
हा,
अशी आपली
homemade mutton biryani आहे.
एकदा टाकले तांदूळ तर तुम्हाला थोडेसे पसरवायचे.
आता याला किती वेळ लागेल पण बनवायला? बनायला किती वेळ लागेल?
आपल्याला 15 मिनिटं दम द्यायचा आहे त्याला. आपण दम बिर्याणी बनवतोय ना, तर आपल्याला मंद आचेवर ना पूर्ण गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे.
मग आता पहिला सर्व राईस टाकून घेणार. तर बघा मंडळी, खाली आपलं चिकन होतं, त्याच्यावरती एक सॉरी मटन होतं, त्याच्यावरती आपल्या एक राईसची लेअर आली, त्याच्यावरती परत एकदा मटनची लेअर आली, त्याच्यावरती परत एकदा राईसची लेअर.
मटन
असं का असं होय ने एवढा लेअर?
म्हणजे भात आहे ना सुक्का नको व्हायला. कधी कधी बिर्याणी आहे ना खूप ड्राय असते, राईस खूप सुक्का लागतो कोणाला.
हा हा,
तर इथे जे आहे माझी जी ही बिर्याणी ही रसरशीत बिर्याणी आहे, ओलसर बिर्याणी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम ड्राय नाही लागणार.
अच्छा, बरोबर.
आता डेकोरेशन करायचे आपल्याला.
म्हणजे आता सर्व रेडी झाले, बिर्याणी ही रेडी आहे.
हो हो, सगळं रेडी आहे.
पण अशी वाटत नाही बघून रेडी झाले का म्हणजे.
आता तुम्हाला कळेल ना रेडी आहे. म्हणजे अजून आपल्याला आता ह्याला डेकोरेट करायचं आणि दम द्यायचा आहे ना. आता तो दमसाठी आपल्याला 15 मिनिटं मंद आचेवर ठेवून मग बंद करून टाकायचं आहे.
म्हणजे अजून थोडंसं काम बाकी आहे.
हा, आता आपण ह्याच्यावरती हा जो मी मगाशी सांगितलेला तुम्हाला मरून कलर केलेला हा कांदा, तर हा आपल्याला असा सगळीकडे पसरवायचा आहे.
हा, कांदा. आता काहीतरी वाटतंय बघू.
हे टाकलं. आता हा कलर मी इथे थोडा ऑरेंज कलर आहे, तो असा पसरवू सगळीकडे.
याचं काम काय होईल पण कलरचं?
कलरचं काम आपण बिर्याणी बनवते ना, तर आपण पूर्ण व्हाईट राईस आहे, तर थोडस कलरिंग येण्यासाठी
अच्छा, म्हणून लाल कलर.
हा थोडा ऑरेंज कलर आहे.
ऑरेंज.
काही जण ग्रीन आणि ऑरेंज दोन्ही वापरतात, आपण एकच कलर वापरले, व्हाईट आणि ऑरेंज. आणि हा थोडासा कोथिंबीर जितकी आपण जास्त वापरणार ना तितकी जास्त टेस्टी बिर्याणी होते. आपण मटण शिजवणार पण तिकडे.
मला तर वहिनी आता कधी मी बिर्याणी एक टेस्ट करतोय तसं मला एक्साइटेड झाले.
आता फायनल थोडस टेस्टसाठी पुन्हा आपण 2 चमचे इथे,
म्हणजे हेल्दी एकदम, सर्व तेल यूज नाही करत आपण,
हा नाही अजून 1 चमचा ऍड करूया.
सर्वीकडे आपण फक्त तूप यूज केलंय.
हा थोडस हलकस. आता हे रेडी आहे. आता आपण ह्याला थोडं जरा झाकण ठेवूया आणि आता आपण स्मोकची तयारी करूया.
ठीक आहे, चालेल. तर मंडळी बघा आता लास्ट स्टेप उरले आणि इकडे वहिनी बोलतात की दम द्यायचा.
आपण कोळशाचा वापर नाही केलाय, तर आपण घरगुती आहे ना जे आपले नारळाचे करोटे आहेत, हा नारळाचे करोटे ते मी भाजून घेतलेले आहेत.
करवंटी
आपण हलकसं स्मोक देणार आहोत ह्याला. सगळ्यांकडेच कोळसा असा अवेलेबल नसतो, तर हा चांगल्या प्रकारे करोटे जे आहे ना ते भाजून,
स्मोक असा देतात का म्हणजे?
हा म्हणजे कोळशावर देतात, पण आपण कोळशाचा वापर नाही केला. आता आपलं घरगुतीच आहे, तर आपण करोटे,
आपण आपली बिर्याणी पण घरगुतीच आहे एकदम, होम रेमेडीज.
तर करोट्याचा घेतलेला आहे. हे चांगल्या प्रकारे असे करोटे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते पूर्णपणे बघा. आता फायनल आहे आपल्या बिर्याणीचा हा लास्ट. तर ही बिर्याणी होईल स्मोक बिर्याणी. ठीक आहे, ते हे झालेले आहे. आता आपल्याला ह्याला इथं असं ठेवायचंय. बघा तुम्ही
तर मंडळी बघू शकता तर घरी घरगुती आपली mutton biryani कशी बनते,
स्मोक बिर्याणी झालं.
स्मोक बिर्याणी.
आता हे चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला इथे तूप आहे, हे आपण हा टाकले ह्याच्यावर.
हा म्हणजे परत तूप.
हो हे झालेलं आहे.
तर बघा मंडळी, स्टार्टिंग पण तूप पासून केली आपण आणि आपण एंडिंग पण तूप पासून करणार ना वहिनी.
हे बघा
आता हा असतो दम ना वहिनी, स्मोक स्मोक
स्मोक. हा आता आपल्याला ह्याला मंद आचेवर ठेवायचंय.
म्हणजे गॅस बंद नाही करायचा,
नाही, मंद आचेवर ठेवायचंय 10 ते 15 मिनिटं आणि नंतर डायरेक्ट बंद करून टाकायचंय.
असंच ठेवायचं डायरेक्ट, मग नंतर जेवायला घ्यायचं.
हा आता हे स्मोक होतंय, आतमध्ये आपण स्मोक दिलेला आहे, बंद केलेला आहे. आणि ह्याच्यावर काहीतरी जड ठेवायचंय आपल्याला, जेणेकरून तो स्मोक बाहेर नाही गेला पाहिजे, म्हणून मी हे ठेवलेलं आहे.
चालेल,
आता ही आपली झाली दम बिर्याणी रेडी.
म्हणजे स्मोक वगैरे देऊन
हा पूर्ण ही दम बिर्याणी रेडी झालेली आहे.
असं असतो का स्मोक म्हणजे?
येस,
तर मंडळी बघू शकता इकडे आपलं mutton biryani स्मोक वगैरे देऊन झाली आहे रेडी, म्हणजे खाण्यासाठी रेडी आहे ना म्हणजे आता खाऊ शकतो ना, आता
हो म्हणजे काय खाऊ शकतो.
आता हे अशा प्रकारे आता आपल्याला हे साईडला करायचे.
चला आता आपल्याला टेस्ट करूनच समजणार आहे की mutton biryani कशी झाली.
आता ही आपली झालेली बिर्याणी रेडी, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, दिसते तुम्हाला. आता बिर्याणी खायला रेडी. आता आपण सर्व करूया सगळ्यांना.
चला तर वहिनींच्या या कामासाठी एक लाईक तर बनतोच आहे. आपल्या bhari kalakar चॅनलवर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितले असेल तर लाईक करा. तर मंडळी बघू शकता इकडं आपला काका पण आलेला आहे इकडं ठाण्यावरून. आता काकी आली आहे, इकडं पियुष आहे
हाय.
आणि काकाने इकडं बारकीला घेतलंय. आणि
Bye bye.
या काका हा बघा आज काका आहे, त्या काकाचा बर्थडे आहे.
Bye bye. तू कर बाय बाय. तू नाही करत बाय बाय. तू नाही बाळा बाय बाय कर.
आणि मागे हा डेल काय करतोय रे?
काकीला दाखव मयुरी.
हा? तर मंडळी बघा आपली mutton biryani इकडे रेडी झाले, फक्त सर्व करायचे राहिले. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा वहिनींनी इकडं सर्व करायला रेडी आहे आपली mutton biryani. वहिनी thank you. हे बघा आता इकडं सर्वांना आपण सर्व करू mutton biryani.
तुम्ही ठेवते.
सर्वात पहिला डिश आपली पियुषला भेटणार आहे. पियुष, सर्वात पहिला तुला भेटणार आहे डिश. खाऊन आपल्याला फीडबॅक द्यायचा आहे तुला, समजलं का?
सगळ्यांना बसून दे, इच्छाच बसतो आता.
पियुष बोलला की सगळ्यांना बसू दे, त्यानंतर तो पण बसणार आहे. तर बघू शकता मंडळी आपल्या वहिनीने इकडं mutton biryani बनवले. तर काका पण आलाय आणि आता हे लोक जेवायला बसले.
पप्पा पण आहे बाहेर.
पप्पा पण आहे बाहेर.
काकाचा भात संपला पण लेट आला तू जेवायला.
परत घे एकदा. काका कसे झाले तर एक सांग तरी.
मस्त झाले, मस्त झाले mutton biryani.
हा का आवडले का तुला?
हो हो.
पियुष तुला?
हो.
सॅम तुला? काकी? वहिनीने पहिल्यांदा mutton biryani बनवण्याचा ट्राय केलेला होता. काकाला पण आवडले.
मी पण अजून कधी बनवली बिर्याणी, mutton biryani.
काका बोलला इकडे कोणीच नाही बनवले, वहिनीने पहिला ट्राय केले.
मी पण अजून नाही बनवलेली.
नन्या तुझं काय?
एकदम भारी. आता पूर्ण संपवणार मी.
बारीक
परत घेणार आहे की नाही मग?
खात नाही.
भाज्या काढून.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता ही फॅमिली मज्जा, फॅमिली व्लॉग आपल्या bhari kalakar चॅनलवरती चालतच असतं. तर हा आहे आपला फॅमिली एन्जॉय.
फाटतात त्याला औषध आहे ते, डायबिटीजला औषध आहे ते.
प्युअर मध्ये व्हिडिओ काढला मी, तो छोटासा व्हिडिओ काढला, प्युअर बोलत होती तिकुली, तो व्हिडिओ पाठवले.
थांब ना, बर्थडे कोणाचा आहे? यांचा आहे ना?
हा बर्थडे नाही तुला.
मी देते ना, मी चारणार ना.
तर मंडळी बघा, बर्थडे आपल्या काकाचा आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अॅनिव्हर्सरी दोघांची आहे.
त्यांची अॅनिव्हर्सरी पण बर्थडे पण आहे.
हा काका आहे आणि काकी आहे, या दोघांची अॅनिव्हर्सरी पण आहे आणि बर्थडे पण आहे. म्हणजे काका काकीची, काकीची आई आणि काकाची सासूबाई. हे बघा.